उत्सवातून परंपरा जोपासण्याचे काम कार्यकर्ते करतात. कार्यकर्त्यांचा त्याग आणि निस्वार्थ सेवा महत्त्वाची आहे. संस्कृती ही विचाराने, भक्ती जाणीवेने श्रीमंत व्हावी, समाज सात्विक बनावा या भूमिकेतून समस्त गणेशोत्सव मंडळे काम करतात, असं मत ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर श्रीपाल सबनीस यांनी व्यक्त केलं आहे. अनुबंध सेवा प्रतिष्ठानच्या वतीनं गणेश भूषण आणि विघ्नहर्ता कार्यकर्ता पुरस्काराचे आयोजन सदाशिवपेठेतील उद्यान प्रसाद कार्यालयात करण्यात आले होते. यावेळी उद्योजक कृष्णकुमार गोयल, कसबा गणपतीचे अध्यक्ष श्रीकांत शेटे, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, ढोल ताशा महासंघाचे अध्यक्ष पराग ठाकूर, प्रतिष्ठानचे अध्यक्ष अशोक जाधव, उपाध्यक्ष कौस्तुभ जाधव, कार्याध्यक्ष अथर्व जाधव आणि प्रकाश ढमढेरे उपस्थित होते. श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी यांना गणेश भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. टिळक रोड सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे माजी अध्यक्ष चंद्रकांत सनस, विशाल मित्रमंडळ वडारवाडीचे अध्यक्ष मुकेश पवार, सत्यवीर मित्रमंडळ शिवदर्शनचे उमेश वैद्य, श्रमदान मित्रमंडळ गंजपेठचे मोहन सावंत, अजिंक्य मित्रमंडळ मॉडेल कॉलनीचे उमेश शेवते यांना विघ्नहर्ता कार्यकर्ता पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. साऊंड इलेक्ट्रिकल्स जनरेटर्स असोसिएशनचे अध्यक्ष बबलू रमझानी, उपाध्यक्ष शैलेश गायकवाड, कार्याध्यक्ष राजू कांबळे यांचा विशेष सन्मान यावेळी करण्यात आला. श्रीपाल सबनीस म्हणाले, गणपती ही बुद्धीची देवता आहे. तिला सेवेच्या देवतेमध्ये रूपांतरित करण्याचे काम महेश सूर्यवंशी यांनी दगडूशेठ गणपती ट्रस्टच्या माध्यमातून केले. निस्वार्थ सेवेचे प्रकल्प या दगडूशेठच्या माध्यमातून होत आहेत. त्यामुळे दगडूशेठचा कृतिशील देव मला महत्त्वाचा वाटतो. श्रीकांत शेटे म्हणाले, गणेशोत्सव हा धार्मिक उत्सव आहे. समाजाने एकत्र येणे आणि त्यातून प्रबोधन होणे हे या उत्सवातून अपेक्षित आहे. कृष्णकुमार गोयल म्हणाले, सगळीच गणेशोत्सव मंडळे धांगडधिंगा करत नाहीत किंवा डी जे लावत नाहीत, परंतु नकारात्मक गोष्टीला जास्त प्रसिद्धी मिळते. सगळ्या गणेशोत्सव मंडळांनी चांगल्या पद्धतीने कोणताही दुराभिमान न ठेवता उत्सव साजरा करावा. महेश सूर्यवंशी म्हणाले, गणेशोत्सव आपण जोरात साजरा करतोय, परंतु गणेशाकडे, त्याच्या स्वरूपाकडे आपले लक्ष नाही. आपल्या संतांनी त्यांना वंदन केले आहे. गणेश ही एकमेव देवता ज्याचा उत्सव एकशे पंच्याहत्तर देशांमध्ये साजरा होत आहे. त्याचा उत्सव आपण इतक्या उत्साहात साजरा करतोय. त्या गणेशाचे स्वरूप आपण समजून घेतले तर आवाजाची मर्यादा ओलांडली जाणार नाही.
पूजणं यामध्ये कार्यकर्त्यांचं योगदान मोठं असतं. माझ्या दृष्टीनं नेत्यापेक्षा कार्यकर्ता सर्वश्रेष्ठ आहे, वंदनीय आहे. कारण नेता स्वार्थी असू शकतो, कार्यकर्ता मात्र निस्वार्थ सेवेच्या बळावर आपलं आयुष्य पेलत असतो. आणि म्हणूनच अनुबंधच्या गेल्या बत्तीस वर्षाच्या कालखंडामध्ये ही अशोकरावांनी जी परंपरा जोपासली ती वेगवेगळ्या कार्यकर्त्यांचा सन्मान करण्याची अत्यंत गौरवास्पद परंपरा आहे.
ते कलावंतामधली कला जाणतात, कारण ते स्वतः मूल मूलतः अशोक जाधव हे गायक कलावंत आहेत. निनादजी बेडेकर आणि नरुभाऊ लिमये यांच्या प्रेरणेतून, त्यांच्या आशीर्वादानं स्थापन झालेली ही संस्था गेली प बत्तीस वर्ष अत्यंत विधायक काम, पुरस्कारयुक्त समाजामध्ये पुरस्कार देण्याचं काम ही संबंध करते आहे.